तर गुड मॉर्निंग मित्रांनो, Shambhu Vlogs 2.0 या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही म्हणत असताना ह्याच्या व्लॉगला इतकी क्लॅरिटी कस काय, तर आज मी व्लॉग बनवतोय आपल्या कॅमेरावरती. आणि कॅमेरावरती व्लॉगिंग करून करून हात तर लय दुखन, त्यासाठी मी मागवलं एक ट्रायपॉड. तर चला ट्रायपॉड तुम्हाला पण दाखवतो आणि मी पण बघतो. इकडे आपला ट्रायपॉडचा बॉक्स, तर बघू ह्यामध्ये कसला ट्रायपॉड निघतोय, मी पण नाही बघितला अजून. आणि असा कॅमेरा धरून धरून तर हात दुखायला लागला, व्लॉगिंग करायचे म्हणलं दिवसभर तर लय हात दुखन. तर बघू ट्रायपॉड कसला आहे. ट्रायपॉडने जरा नाही दुखणार, ट्रायपॉडने असं धरता येतं नीट. तर चला आता करू आपल्या ट्रायपॉडची अनबॉक्सिंग. तर इकडे बघा, आपण Amazonवरनं हे ट्रायपॉड मागवलंय. बॉक्स तर लय मोठा आहे. बघू आतून आपलं ट्रायपॉड कसं आहे आणि त्यांनी ब्लॉगिंग केलं हात दुखतोय का नाही. आणि मामांना पण दाखवू आपण आपलं ट्रायपॉड. चला याची अनबॉक्सिंग करू. इतक्या मोठ्या बॉक्समधून ही बारकुसा आपला बॉक्स निघालेला आहे, ज्यामध्ये ट्रायपॉड आहे. ही बघा, इतका मोठा बॉक्स होता, ह्याच्यातून निघलंय एवढ्याशा ट्रायपॉडचा बॉक्स. जपानचं आहे का काही हो का, दुसरीकडलं दिसतंय कुठलं तरी ट्रायपॉड. तर मित्रांनो इकडे आपलं ट्रायपॉड जे की आपण मागवलं होतं आणि त्याच्या जे खालच्या दांड्या ज्याला आपण धरतो ते इकडे इकडे कशा पण होत्या, त्यामुळे धराय आपल्याला कम्फर्टेबल आहे एकदम ओकेमध्ये. आणि एकदम स्ट्रॉंग पण आहेत कांड्या, असं पण आहे की ढिल्या आहेत ही, ती एकदम पॅक आहे इथं, अशा ठेवल्या म्हणजे अशा राहत्यात. तर ही एक भारी. तर चला आपण ह्या ट्रायपॉडला कॅमेरा आपला जोडून बघू येतंय का आपल्याला नीट धरता, कसं काय कम्फर्टेबल वाटतंय का. तर चला मित्रांनो, इकडं आपण आपलं ट्रायपॉड कॅमेराला जोडलेलं आहे. आणि हे काय मला इतकं कम्फर्टेबल नीट वाटत नाही, कारण हे काही जास्त पण महाग नाही, स्वस्तच भेटलं आहे आपल्याला 1300 रुपयाला. जरा इकडं तिकडंच होतं ही धावा, ह्याचं जरा पॅकिंग करावं लागत नाही तर पडायचा बिडायचा. 1300 रुपयासाठी आपला कॅमेरा जायचा. बसले आता जरासं नीट वाटतं आता ओकेमध्ये. मी स्टॅबले तुम्हाला दाखवतो इकडं आरशामध्ये कसं दिसतंय. हे बघा, या अशा पद्धतीचा आपण ट्रायपॉड घेतलेला आहे. जर जास्त काही नीट बसा नाही आहो.
काय होते फिट बसत नाही का?
हो.
बघू इकडं.
मित्रांनो, ट्रायपॉडपेक्षा असं हाताने पकडलेलं बरं आहे, असं हाताने धरावं लागतंय.
तर मित्रांनो चला, ही स्टँड रिटर्न करायचं चाललं होतं, पण परत म्हणलं मोबाईलसाठी रिटर्न करायचं होतं, पण परत म्हणलं मोबाईलसाठी ही स्टँड आहे ओके, मोबाईलवरती ब्लॉगिंग करायसाठी ही स्टँड ठेवलं आहे. आणि कॅमेऱ्याला काय आता बिना स्टँडचंच असंच आहे ओके, स्टँड लावून उगं मोकार काहीतरी पडायचं बिडायचं. तर चला आपला ब्लॉग कॅमेऱ्यावरती असा हँडीच बनवू आता, पुढचा काय असेल ती, कारण स्टँडवरती तर नाही जमणार, त्या स्टँडवरनं इकडं तिकडं झुलकं खातंय, पडला बिडला मग ते 1300 रुपयाचा स्टँडसाठी आपला कॅमेरा जायचा पडायचा बिडायचा. स्टँड मोबाईलसाठीच यूज करू आपण. ह्याच्यावर मोबाईलचं पण दिलं आयकॉन, Amazonवरती बघितलं होतं तेव्हा कॅमेऱ्याचं पण होतं, पण आता फक्त मोबाईलचं आहे, बघू मोबाईलसाठी यूज करू. Bye bye.